चंद्रपूर वीज केंद्रातील प्रदूषण गंभीर, विधिमंडळात गाजला आमदार सुधाकर अडबाले यांचा प्रश्न. चंद्रपूर महाऔष्णिक वीज केंद्र हे आशिया खंडातील सर्वात मोठे औष्णिक वीज केंद्र आहे. या वीज केंद्राच्या रोपवे प्लांटमध्ये मोठ्या प्रमाणावर कोळसा साठवला जातो, जो रोपवेच्या माध्यमातून महाऔष्णिक वीज केंद्रात पाठवला जातो. मात्र या प्रक्रियेमुळे परिसरात प्रचंड धूळ आणि प्रदूषण पसरत आहे. यामुळे ऊर्जानगर आणि आसपासच्या परिसरातील नागरिकांना श्वसनाच्या विकारांचा सामना करावा लागतो आहे. प्रशासनाकडे अनेक वेळा तक्रारी केल्या असल्या तरी ठोस उपाययोजना न केल्यामुळे प्रदूषणाचा प्रश्न गंभीर बनला आहे, असा आरोप आमदार सुधाकर अडबाले यांनी आज विधिमंडळात तारांकित प्रश्नाद्वारे उपस्थित केला.
सभापती महोदय, छापल्याप्रमाणे.
सभापती महोदय, चंद्रपूर महाऔष्णिक वीज केंद्र हे आशिया खंडातील सर्वात मोठे वीज केंद्र आहे. केंद्रामध्ये कोळसा हा रोपवेच्या माध्यमातून जातो, त्यामुळे मोठ्या प्रमाणात धुळीचं प्रदूषण या ठिकाणी झालेलं आहे. महाऔष्णिक वीज केंद्रात वापरला जाणारा कोळसा हा निकृष्ट दर्जाचा असल्याने संचामधून मोठ्या प्रमाणात राख आणि धूळ हवेमध्ये उडते आणि केंद्रीय प्रदूषण मंडळाने दिलेल्या निर्देशांकाचं त्या ठिकाणी पालन झालेलं नाही, मोठ्या प्रमाणामध्ये उल्लंघन झालेलं आहे. तर या संदर्भात माझा स्पेसिफिक प्रश्न असा आहे की निकृष्ट दर्जाचा कोळसा वापरून अनियमितता करून प्रदूषणात भर घालणाऱ्या चंद्रपूर महाऔष्णिक वीज केंद्रातील अधिकारी व यास पाठबळ देणाऱ्या चंद्रपूर नियंत्रण मंडळाच्या अधिकाऱ्यावरती कारवाई करणार का? दुसरा माझा प्रश्न आहे, हवा प्रदूषण कायदा 1981 कलम 22 नुसार कोणत्याही परिस्थितीत अशा कारखान्याकडून निर्धारित मानकापेक्षा प्रदूषणाचा स्तर जादा होऊ नये. कलम 24 नुसार कोणत्याही परिस्थितीत आणि कोणत्याही वेळी अशा कारखान्याची यथोचित तपासणी करण्याचा अधिकार प्रदूषण नियंत्रण मंडळाला आहे. तेव्हा प्रदूषण नियंत्रण मंडळाने सदर वीज केंद्राची आजपर्यंत तपासणी केली का आणि दोषी अधिकाऱ्यावरती कारवाई केली का?